तर लग्न झाल्यानंतर माझं असं ठरलेलं होतं फिक्स की आपली जी बायको होईल, नाही लग्नाच्या म्हणजे ठरायच्या लग्नाच्या आधी आपली जी बायको होईल ती आपल्याला टॉपला ठेवायची.
बरोबर. बरोबर.
त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आता बहुतेक जणांना माहितीच आहे, म्हणजे लहान असताना ज्यांची आई जाते किंवा वडील जातात त्यांना म्हणजे आर्थिक सपोर्ट भेटत नाही लग्न कार्यासाठी.
अगदी. बरोबर. बरोबर. बरोबर.
मग त्याच्या त्याच्यातून मग असं ठरवलेलं होतं का आपली बायको जी पण होईल ती टॉपला ठेवायची.
बरोबर. खरं तर हा तुमचा विचार आहे ना, तो फार मोठा विचार आहे.
मग हां म्हणजे लग्नासाठी ल मुलगीच बघणार कोणी नव्हतं,
अच्छा. अरे बापरे!
असा विषय होता आपला.
हं, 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 हं.
मग त्यातून आता योगायोग झालं.
अरे वा! नमस्कार श्रोतवर्ग. आज आपण अ, पूजाताईंच्या घरी त्यांचा जो काही हा शेती करण्याचा जो काही त्यांचा निर्णय आहे किंवा ते जे स्वतः या अ, प्रक्रियेमध्ये काम करतायत, त्यांना खूप मोलाची साथ देणारे त्यांचे पती अ, भरतदादा आपल्याबरोबर आहेत. तर अ, भरतदादांना तर खरंच त्यांचं मनापासून कौतुक आपण अ, केलं पाहिजे की त्यांनी पूजाताईंना खूप चांगलं सहकार्य केलं.
हम्म.
खरं तर मला दादांना एक विचारायचं आहे की पूजाताईंना हे सगळं ज्या वेळेला तुम्ही त्यांची शेती किंवा अ, गुरांचा गोठा आहे किंवा कोंबड्या आहेत किंवा आपला शेतीचा जो काही एकूण जोडधंदा असेल दूध उत्पादनाचा वगैरे किंवा सगळा, तर हा सगळा करत असताना अ, तुमची जी मोलाची साथ त्यांना मिळाली, तर हा प्रवास आम्हाला जरा थोडं सांगा.
हम्म. नाही तसं साथ आहे ना माझी नाही तिला मिळाली, तिची मला मिळाली.
अच्छा. अरे वा!
हां, तर मी आमचं ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस मी हॉटेलमध्ये मॅनेजरचं काम करत होतो.
बर. अच्छा. अच्छा.
हॉटेलमध्ये मॅनेजरचं काम करत असताना तिला काही अडीअडचणी यायच्या, जाता येत नव्हतं कुठं आम्हाला.
बरोबर.
दो म्हणजे तिला मी संग पाहिजे असायचो, म्हणजे गेलं पाहिजे तर दोघं पण गेलं पाहिजे, नाही तर एकाने जायचं नाही.
बरोबर. हो, हो.
मग असं थोडासा प्रॉब्लेम यायचा.
बरोबर. होय.
मग तिनं विचार केला का आपण गाया करू.
बरोबर.
पहिले एक गाय होती, मग ती म्हणे आपण आणखीन एक दोन गाई घेऊ.
अच्छा. अच्छा.
मग असं आम्ही दूध धंद्यात म्हणजे दूध व्यवसायात उतरलो.
बरोबर.
थोड्या अडी अडचणी आल्या,
बरोबर.
म्हणजे दोन हजार सतरामध्ये जर आम्हाला पाणी कमी पडलं, मग ते चाऱ्याच्या अडचणी आल्या.
अच्छा. बरोबर.
परत त्याच्यानंतर दूध पण एवढं आम्हाला दोघांना काही माहीत नव्हतं, मग करतच गेलो आम्ही, करतच गेलो, काही ना काही काही ना काही काही ना काही.
हां. बरोबर.
मग दोन हजार वीसमध्ये असंच आमच्याकडं दूध व्यवसायात आम्ही थोडे सक्सेस झालो दोन हजार वीसमध्ये.
अच्छा. बरं, बरं.
आणि आमच्याकडे निपेर गवत आलं.
अरे वा!
मग निपेर गवत आलं, आम्ही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायचो.
बरोबर.
मग आम्ही सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सअपवरून मार्केटिंग करायला सुरुवात केली त्याची.
बरोबर.
म्हणजे लोकल मार्केट संपलं, व्हॉट्सअपवरून काय व्हायचं, लोकल मार्केटपर्यंत जाहिरात जायची.
अच्छा. बरं, बरं.
आणि ते नंतर नंतर म्हणजे एक वर्षामध्ये लोकल मार्केट संपलं.
अच्छा.
मग काय करायचं, तर तिनं विचार केला बुवा मी व्हिडिओ बनवते आणि यूट्यूबवरती अपलोड करून बघते.
बरोबर. बरोबर.
तिथून आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला.
अरे वा! खूप छान.
मग असं चाललं.
मला एका गोष्टीचं श्रोतोवर्ग एक आवर्जून एक गोष्ट ह्या निमित्त
म्हणजे थोडक्यात शेतीत तिने मला आणलेलं आहे.
हा हा तर खरं तर हा फार मोठा वेगळा विचार आहे.
<laughs>
आपल्याकडं अशी पद्धत आहे किंवा की अ, शेतीमध्ये लग्न झाल्यानंतर म्हणजे पुरुष महिलांना सहकार्य करतात, पण लग्न झाल्यानंतर मात्र त्यांच्या सौभाग्यवतीनं पूजाताईंनी त्यांच्या अ, पतिदेवांना ह्या अ, व्यवसायामध्ये आणून हा जो काही त्यांचा संघर्षमय जो काही प्रवास होता तो कसा सुखकर झाला. आज आपण एका बाजूला पाहतोय बघा की त्यांनी ह्या शेतीच्या जीवावर, शेतीच्या भरोशावर ही जी काही वास्तू उभी केली आहे, खरं तर ते कौतुक करण्यासारखं आहे. एका बाजूला आपण त्यांची शेती पण पाहतोय, एका बाजूला आपण त्यांचा गोटा पण पाहतोय आणि अ, झाडं खूप चांगली लावली आहेत, इथं खूप छान फुलझाडं पण लावलेली आहेत आणि हा जो सगळा अ, निसर्गरम्य वातावरणातला हा जो काही सगळा भाग आहे तो आपण सगळा अनुभवतोय. खरं शेतकऱ्याच्या वाट्याला आलेलं हे जे काही फार मोठं वैभव आहे की जे काळानुरूप आता कमी व्हायला लागलंय, तर शेतीपासून माणूस जरा लांब जायला लागलाय. तर शेतीपासून कुठलाही माणूस त्याची शेतीपासूनची नाळ न तुटता तो शेती करताना आपल्याला बघायला मिळाला पाहिजे, त्यानं शेती केली पाहिजे. नोकरी जरी करायची ठरली तरी थोडा का होईना वेळ आपण आपल्या शेतामध्ये थोडा घालवला पाहिजे, या विचाराचा मी आहे. तर या दोघांनी खूप चांगल्या पद्धतीनं मेहनत केली आहे, त्यांच्या मेहनतीलाही खूप चांगलं यश आलेलं आहे. भविष्यात त्यांच्या हातून खूप चांगल्या पद्धतीची ही जी काही शेतीची सेवा आहे ती घडावी अशी परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो आणि साईंचरणी ती प्रार्थना करून त्यांच्या या पुढील भावी वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा देतो.